लगेच स्वर्ग, नरक, वैकुंठ, पाताळ लगेच ठरवतात का? नाही. तिथे एक चित्रगुप्त नावाचा वकील असतो. त्याच्याकडे त्या जीवाची जन्मल्यापासूनची प्रत्येक क्षण क्षणाची त्याने काय केलंय, किती जणांचे लग्न मोडिले, किती जणांचे बांध फोडिले, कीर्तनाला गेल्यावर किती जणांच्या चपला चोरील्या, ह्या सगळ्या तिथं असतो. न्यायनिवाडा तिथं होतो. मग तिथं काही लगेच न्यायनिवाडा होतो का? नाही. त्या जीवाचा निकाल हा तिथं चित्रगुप्त नावाचा वकील एकूण 265 दिवसानंतर लावतो. मग आधीचे 100, नंतरचे 265 झाले किती? 365. वर्षाचे दिवस किती? म्हणून आपल्याला वर्ष श्राद्ध करावं लागतं. विठ्ठल विठ्ठल. आणि आज.